स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या सगळ्या उमेदवारांसाठी एक चांगली आणि महत्त्वाची बातमी आहे. पाहू शकता दोन हजार पंचवीसमध्ये ज्या सगळ्यात महत्त्वाच्या जाहिराती आहेत ह्या आत्तापर्यंत आल्या नव्हत्या आणि ह्या दोन महिन्यामध्ये सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये जवळजवळ वेगवेगळ्या दहा अशा जाहिराती अत्यंत महत्त्वाच्या येणार आहेत. आणि स्पर्धा परीक्षांची तयारी करण्यासाठी अभी नाही तो कभी नाही, म्हणजे पाहू शकता आत्ता नाही तर कधीच नाही अशा पद्धतीची ही संधी असणार आहे. वेगवेगळ्या सरळ सेवा मेगा भरती प्रक्रिया ह्या दोन महिन्यामध्ये जाहिराती जाहीर होणार आहेत. तर कोणकोणत्या जाहिराती असणार आहेत आणि त्याच्या कोणकोणत्या संवर्गांमध्ये कोणकोणती पदे आहेत या संदर्भात आपण डिटेलमध्ये एक ते दहा जाहिराती कोणकोणत्या येणार आहेत सप्टेंबर आणि ऑक्टोबरमध्ये हे डिटेलमध्ये आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. सगळ्यात शेवटची जी दहावी आहे ही अत्यंत महत्त्वाची असणार आहे. मृदा आणि जलसंधारण या संदर्भात नवीन अपडेट प्राप्त झाली आहे. यासाठीच विद्यार्थी मित्रांनो शेवटपर्यंत हा व्हिडिओ पहा. त्याच्यामध्ये डिटेलमध्ये सगळ्या ज्या जाहिराती आहेत कधीपर्यंत येऊ शकतात, त्याचबरोबर त्यांच्या संदर्भातल्या लेटेस्ट अपडेट ह्या आपल्याकडे प्राप्त झाल्या आहेत. डिटेलमध्ये जाणून घेऊयात एक ते दहा जाहिराती ज्या सप्टेंबर आणि ऑक्टोबर दोन हजार पंचवीसमध्ये येऊ शकतात. या ठिकाणी पाहू शकता सगळ्यात पहिल्यांदा जी जाहिरात येण्याची शक्यता आहे, ही जाहिरात येणारी या संदर्भात आपल्याकडे पहिलीच अपडेट प्राप्त झाली होती. जुलैला पंधरा जुलैला ही जाहिरात येणार होती. या संदर्भात डिटेलमध्ये आपण या अगोदरच माहिती जी आहे दिली होती. नगर परिषद गटक आणि गड्ड कर निर्धारण पाहू शकता गट नगर परिषदमध्ये गटक आणि गड्ड संवर्गाच्या ज्या विविध जागा आहेत रिक्त आहेत आणि याची जाहिरात विस्तारित पद्धतीने येणार होती, ती या महिन्यामध्ये येणार होती. पाहू शकता तर यासाठी का लेट झालाय या संदर्भात सुद्धा आपल्याकडे अपडेट प्राप्त झाले, म्हणजे सप्टेंबर किंवा ऑक्टोबर महिन्यामध्ये ही जाहिरात उपलब्ध होऊ शकते. आता जर यामध्ये चेक केलं तर पाहू शकता कर निर्धारण या पदाची जी जाहिरात आहे म्हणजे नगर परिषद कटका आणि गड्डमध्ये कर निर्धारण या पदासाठीची जाहिरात ही लवकर येणार नाहीये, परंतु पाहू शकता बाकीची पदे आहेत या बाकी पदांची जाहिरात ही नक्कीच याच महिन्यामध्ये हे जाहीर होणार आहे. तर कर निर्धारण ह्याचं पद जे आहे या पदासाठी खूप जास्त वेळ लागू शकतो, पण बाकीच्या पदांसाठी जाहिरात ही लवकर येऊ शकते. अठ्ठावीस ऑगस्टची जी अपडेट आहे आपल्याकडे पाहू शकता या ठिकाणी या अपडेटनुसार जिल्हास्तरीयच्या ऐवजी राज्यस्तरीय जाहिरात येणार आहे आणि त्यासाठी समिती स्थापन केली होती. या संदर्भात वेगळा व्हिडिओ आपण घेतला होता. तर इथे पाहू शकता जी अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली होती नगर परिषद भरती प्रक्रियेअंतर्गत या पद्धतीने नगर परिषद नगरपंचायतीमधील सरळ सेवेने रिक्त भरायची जी रिक्त पदे आहेत भरण्यासाठी संचालय स्तरावरून एकत्रितपणे पदभरती कार्यक्रम राबवण्यासाठी राज्यस्तरीय समितीमार्फत कार्यवाही करण्याबाबत पाहू शकता. या अगोदर जी पदभरती प्रक्रिया जिल्हास्तरीय असायची, या अगोदरची पदभरती प्रक्रिया ही जिल्हास्तरीय असायची, पण आता ही राज्यस्तरीय म्हणजे संचालयामार्फत घेतली जाणार आहे. अशी ही अपडेट आपल्याकडे प्राप्त झाली होती नगर परिषदची. तर ही जी जाहिरात आहे ही जाहिरात या महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये किंवा पाहू शकता पुढच्या महिन्याच्या सुरुवातीला ही जाहिरात जी आहे उपलब्ध होऊ शकते. आता यानंतर यामध्ये कोणकोणती पदे असतील याची माहितीसुद्धा आपल्याकडे उपलब्ध झाली आहे. तर यामध्ये कोणकोणती पदे असणार आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊयात. तर पाहू शकता इथे राज्यातील नगरपरिषदा, नगरपंचायत आस्थापनेवरील गट क आणि गट ड च्या संवर्गनीय पदांचा अभ्यासक्रम व परीक्षेचे स्वरूप तपशील हा खालीलप्रमाणे असणार आहे. यामध्ये पाहू शकता वरिष्ठ लिपिक हे पद आहे, लिपिक टंकलेखक आहे, त्याच्यानंतर लघु टंकलेखक, यानंतर पाहू शकता वाहन चालक, ड्रायव्हर कम ऑपरेटर, शिपाई या पदांकरता त्यांच्या शैक्षणिक अर्हतेच्या समकक्षाच्या दर्जांना सम-, समान असणार आहेत. म्हणजे ही जी पदे आहेत या संवर्गाची गट क आणि गट ड संवर्गाची नगर परिषदची भरती प्रक्रिया जाहिरात ही येणार आहे. यामध्ये सिलेबस आपल्याला माहितीच आहे, टी सी एस मार्फत ही परीक्षा घेतली जाईल किंवा I B P एसद्वारे ही सुद्धा ही समिती निश्चित करण्यात करणार आहे. पाहू शकता जे समिती गठीत करण्यात आली आहे ही समिती यावर निर्णय घेणार आहे की टी सी एस मार्फत ही परीक्षा आयोजित करायची आहे का I B P S मार्फत, या संदर्भात सुद्धा निर्णय हा घेतला जाणार आहे. यामध्ये पाहू शकता मराठी आहे, इंग्रजी, सामान्य ज्ञान, बौद्धिक चाचणी, एकूण शंभर प्रश्न आणि दोनशे गुणांची ही परीक्षा असेल. परीक्षेचं माध्यम हे मराठी असणार आहे. पाहू शकता वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची ही परीक्षा असेल. ही झाली नगर परिषदची भरती प्रक्रिया, पहिली भरती. दुसरी मेगा भरती जी आहे आरोग्य विभागाची भरती प्रक्रिया ही येणार आहे. पाहू शकता आता ज्या निवड याद्या आणि प्रतीक्षा याद्या लागल्या आहेत यांची जॉईनिंग प्रक्रिया सध्या सुरू आहे. तर यामध्ये बहुत बहु भरपूर संवर्ग आहेत. आरोग्य विभागामध्ये वेगवेगळ्या संवर्गांचा जो निकाल आहे, परीक्षा जी आहे म्हणजेच जी पदभरती आहे ही राबवली जाते. मेगा भरती खूप मोठ्या प्रमाणावर आरोग्य विभागामध्ये राबवली जाते. परंतु पाहू शकता जी पदभरती आहे आरोग्य विभागाची ही येण्यासाठी का वेळ लागतो याचं कारण आपल्याकडे महत्त्वाचं आहे. पाहू शकता या अगोदर जे आरोग्य विभागामध्ये जे कार्यरत कर्मचारी आहेत, कंत्राटी कर्मचारी, या कंत्राटी कर्मचाऱ्यांना पाहू शकता त्यांना पूर्ण वेळ म्हणजे कायम करण्यासाठी ते न्यायालयामध्ये गेलेले आहेत किंवा त्यांचे जे टेक्निकल बाबी आहेत या कारणामुळे जी पदभरती आहे विविध पदांसाठीची ही लवकर येत नाही आहे. पण तरी जर आपण चेक केलं महाराष्ट्र आरोग्य विभागामध्ये गटकची पदे आहेत, हे विविध पदे आहेत, या वेगवेगळ्या पदांसाठी खूप जास्त पदे असतात आणि या पदांसाठी एकत्रित जाहिरात मेगा भरती ही राबवली जाते. गटक असेल आणि गड्डसाठीची तर ही सुद्धा जाहिरात लवकरच उपलब्ध होणार आहे. कनिष्ठची जी क्लिष्ट तांत्रिक बाबी आहेत यामध्ये टेक्निकल बाबी आहेत या कंत्राटी पद्धतीने जी आरोग्य विभागामध्ये जी कर्मचारी सध्या कार्यरत आहेत त्यांना कायमस्वरूपी करण्यासाठी ज्या पद्धतीने जी प्रो प्रोसेस आहे ही केली जाऊ शकते. परंतु त्यानंतरसुद्धा तरीसुद्धा जाहिरात जी आहे आरोग्य विभागाची ही लवकरच जाहीर होऊ शकते. दुसरी जाहिरात, आता तिसऱ्या यानंतरच्या जाहिराती आपल्यासाठी महत्त्वाच्या आहेत. पाहू शकता आता मी या अगोदरसुद्धा प्रत्येक महानगरपालिकेच्या भरती प्रक्रियेसाठी वेगवेगळा व्हिडिओ हा केलेला आहे, तुम्ही चेक करू शकता.
यामध्ये सांगण्यात आलेलं होतं, पाहू शकता आताची स्थानिक स्वराज्य संस्थेची जी निवडणूक आहे ह्या निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी प्रत्येक महानगरपालिका अंतर्गत सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवण्यासाठीची कार्यवाही सुरू आहे. या पद्धतीने त्यांचा आकृतीबंधसुद्धा हा निश्चित करण्यात आला आहे. आकृतीबंध तुम्ही चेक केला असेल, आकृतीबंधसुद्धा निश्चित करण्यात आला आहे आणि पदभरती प्रक्रिया येत आहे. यामध्ये पाहू शकता तिसरी जळगाव महानगरपालिका पदभरती जाहिरात यासाठीचे सुद्धा कार्यवाही सध्या सुरू आहे. स्टेप पाहू शकता, कर्मचारी भरती प्रक्रियेसाठी हालचाली या सुरू असून महानगरपालिका बिंदू नामावली प्रस्तावावर सोमवारी चर्चा होणार आहे. सोमवारी पथक जाणार आहे आणि निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी म्हणजे ऑक्टोबर महिन्याच्या पूर्वीच ऑक्टोबर महिन्यापर्यंत एकवीसशे पदे ही रिक्त आहेत आणि यासाठीची जाहिरात येणार आहे. एकूण किती जागा असेल या संदर्भात आपल्याकडे लवकरच डिटेलमध्ये माहिती ही उपलब्ध होईल. चौथी पाहू शकता अमरावती महानगरपालिका. आता अमरावती महानगरपालिकावर सुद्धा आपण डिटेलमध्ये व्हिडिओ घेतलेला आहे. अमरावती महानगरपालिकेमध्ये विविध संवर्गांतर्गत दोन हजार सत्याऐंशी पदांचा जो एकत्रित आकृतीबंध आहे हा शासनाने कधी जाहीर केला आहे पाहू शकता, दोन हजार चोवीसमध्येच दोन हजार चोवीसमध्येच हा आकृतीबंधाला मान्यता दिली. परंतु पाहू शकता त्यानंतरनं ही पदभरती प्रक्रिया रखडली होती. मात्र आता या पदभरती प्रक्रियेसाठी अमरावती महानगरपालिकेचे अधिकारी जे आहेत त्यांच्या स्तरावर, प्रशासन स्तरावर ही कार्यवाही करण्यासाठीची प्रक्रिया हालचाली त्यांच्या सुरू आहेत. त्यामुळे ही जाहिरातसुद्धा या महिन्यामध्ये किंवा पुढच्या महिन्यामध्ये ही येऊ शकते. आता यानंतर न पाहू शकता पुढे नाशिक महानगरपालिका. नाशिक महानगरपालिकेची जाहिरात खूपच महत्त्वाची आहे, कारण पाहू शकता सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर एकशे चाळीस तांत्रिक पदांच्या पदभरतीसाठी जे आहे शासनाने मंजुरी दिली आहे. अत्यंत महत्त्वाची ही पदभरती असणार आहे सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर आणि जाहिरात जी आहे याच महिन्यामध्ये सप्टेंबर महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहे. यामध्ये कोणकोणते संवर्ग आहेत, पदे कोणकोणती आहेत हे सुद्धा आपण जाणून घेऊया डिटेलमध्ये. या ठिकाणी पाहू शकता उपअभियंता आहे स्थापत्यसाठीचं, त्याच्यानंतर उपअभियंता यांत्रिकीमध्ये आहेत. एकूण किती पदे आहेत तर जागा या ठिकाणी आठ जागा, तीन जागा. उपअभियंता विद्युतसाठीच्या दोन जागा आहेत, उपअभियंता ऑटोसाठीचे एक आहे, सहाय्यक अभियंता वाहतूकसाठीची एक, सहाय्यक अभियंता विद्युतसाठी तीन जागा, कनिष्ठ अभियंतासाठी पाहू शकता या ठिकाणी विद्युतसाठी सात जागा, त्याच्यानंतर सहाय्यक अभियंता स्थापत्य यासाठी एकवीस, कनिष्ठ अभियंता स्थापत्यसाठीचे शेहेचाळीस, सहाय्यक अभियंता यांत्रिकीसाठी चार, कनिष्ठ अभियंता यांत्रिकीसाठी नऊ, कनिष्ठ अभियंता वाहतूकसाठी तीन, सहाय्यक कनिष्ठ अभियंता अठ्ठावीस विद्युत स्थापत्यसाठी आणि त्याच्यानंतर सहाय्यक कनिष्ठ अभियंता विद्युतसाठी चार. या पद्धतीने ही पदभरती प्रक्रिया जी आहे नाशिक महानगरपालिका अंतर्गत राबवली जाईल.
त्याच्यानंतर पुढे पाहू शकता धर्मादाय आयुक्तालय यासाठीचा जी आर जाहीर झाला होता, शासन निर्णय. या संदर्भात सुद्धा आपण डिटेलमध्ये एक वेगळा व्हिडिओ सेशन घेतला होता. तर सहावी ही पदभरती जाहिरात ऑक्टोबर महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे. शासन निर्णय काय होता पाहू शकता. धर्मादाय संघटनेतील भूतपूर्व दुय्यम निवड मंडळाच्या कक्षेतील महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या कक्षेबाहेर येईल. आता महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या एम पी एस सीच्या कक्षेबाहेर येईल म्हणजे कोणती पदे, तर सरळ सेवा भरती प्रक्रिया राबवली जाणारी पदे. ही नामनिर्देशनाच्या कोट्यातील गट ब अराजपत्रित आणि गट क संवर्गातील एकशे शहात्तर पदांसाठी रिक्त पदे भरण्याबाबतचा संदर्भ तीन येथील शासन निर्णयान्वये मान्यता देण्यात आली असून या एकशे शहात्तर पदांसाठीची जाहिरात जी आहे एकशे शहात्तर पदांसाठीची ही राबवली जाणार आहे. ऑक्टोबर महिन्यामध्ये शंभर टक्के धर्मादाय आयुक्तालयासाठीची ही जाहिरात येणार आहे. कोणकोणती पदे पाहू शकता, विधी सहाय्यक गट ब अराजपत्रित, लघुलेखक उच्च श्रेणी, गट ब लघुलेखक निम्न श्रेणी, निरीक्षक आहे आणि वरिष्ठ लिपिक एकूण दोनशे सतरा पण एकशे शहात्तर यासाठी सरळ सेवेची जाहिरात असणार आहे. आता सातवी जी आहे एकदम म्हणजे अत्यंत महत्त्वाची आहे. पाहू शकता बहुतांश जे उमेदवार आहेत यासाठी तयारी करत आहेत, म्हणजे मैदानी असेल लेखी असेल याची तयारी खूप अगोदरपासून सुरू झाली. यावरच्या वारंवार आपण ज्या काही अपडेट्स असतील, छोट्या असेल मोठ्या असेल, सगळ्या अपडेट आपण डिटेलमध्ये घेतलेले आहेत. तर पोलीस भरती, पोलीस भरतीची जाहिरात यासाठीचा शासन निर्णय आपण पाहिला होता. शासनाने मंजुरी दिली. एकूण पंधरा हजारपेक्षा जास्त जागांसाठी महाराष्ट्रातील पोलीस दलातील पोलीस शिपाई व कारागृह विभागातील कारागृह शिपाई संवर्गातील रिक्त पदे भरण्यासाठी राबवण्यात येणाऱ्या जी पदभरती प्रक्रियेस रा मान्यता देण्यात आली आहे. यामध्ये कोणकोणत्या पदनामसाठी किती जागा आहेत याची सुद्धा माहिती आपण चेक केली होती. पोलीस शिपाई बारा हजार तीनशे नव्याण्णव, पोलीस शिपाई चालकसाठीचे दोनशे चौतीस, बँड्समनसाठीचे पंचवीस, सशस्त्र पोलीस शिपाईसाठी दोन हजार तीनशे त्र्याण्णव आणि कारागृह शिपाई पाचशे ऐंशी अशी तब्बल पंधरा हजार सहाशे एकतीस जागांसाठीची ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे आणि जाहिरात सप्टेंबर महिन्यामध्ये नक्कीच येणार आहे. पोलीस भरतीनंतर न पाहू शकता आठवी महत्त्वाची जाहिरात. आता यासाठीची तयारी करणारी एम पी एस सी लेवलचे खूप कमी असतील तरीसुद्धा एम पी एस सी गटकची भरती दोन हजार पंचवीससाठीची M P S C group C दोन हजार पंचवीसची भरती प्रक्रिया येणार आहे. यामध्ये कोणकोणती पदे आहेत तर उद्योग निरीक्षक, उद्योग संचालय, दुय्यम निरीक्षक, राज्य उत्पादन शुल्क, तांत्रिक सहाय्यक, विमा संचालय, कर सहाय्यक आहे, वेलिप आणि लिपिकसाठी आहे, लिपिक टंकलेखक, सहाय्यक मोटार वाहन निरीक्षक. आता ग्रुप सीचा जो दोन हजार तेवीसचा निकाल लागला आहे त्यांची निवड यादी आणि प्रतीक्षा यादी होऊन पाहू शकता उमेदवाराचे कागदपत्र पडताळणी पूर्ण होऊन त्यांना जॉईनिंग ही भेटलेली आहे. आता दोन हजार पंचवीससाठीची गटक परीक्षेमध्ये सुद्धा लिपिक टंकलेखक ही पदे असणार आहेत. तर ही वस्तुनिष्ठ बहुपर्यायी स्वरूपाची परीक्षेची आहे जाहिरात सप्टेंबरमध्ये येणार आहे. पाहू शकता एम पी एस सीने सुद्धा यामध्ये त्यांच्या वेळापत्रकामध्ये हे नमूद केलेलं आहे आणि तीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला परीक्षा असू शकते, पूर्वपरीक्षा, आणि मुख्य परीक्षा जी आहे पाहू शकता या ठिकाणी मार्च दोन हजार सव्वीसमध्ये येण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने ही आपली आपली जी अपडेट आहे या संदर्भातली एम पी एस सी गट क सेवासाठीची आपल्याकडे अपडेट प्राप्त झाली आहे. त्याच्यानंतर नववी जी पदभरती आहे ही पाहू शकता भूमी अभिलेख पदभरती. या संदर्भात गट क या संवर्गातील जी पदे आहेत याबाबतची माहिती आपल्याकडे जी अपडेट प्राप्त झाली होती पाहू शकता सव्वीस ऑगस्टची ही अपडेट आहे. यामध्ये महाराष्ट्र शासन जमाबंदी आयुक्त आणि संचालक भूमी अभिलेख यांच्यामार्फत हे परिपत्रक आहे. सरळ सेवेतील गट क संवर्गातील रिक्त पदे सरळ सेवेने भरण्याबाबत हे परिपत्रक आहे. या पद्धतीने ही कार्यवाही केली जाणार आहे. पाहू शकता या संदर्भात सुद्धा लवकरच आपल्याकडे जे रिक्त पदे आहेत यांचा आकृतीबंध हा प्राप्त होणार आहे. डिटेलमध्ये एकूण किती जागा रिक्त आहेत याची माहिती उपलब्ध होईल आणि ऑक्टोबर महिन्यामध्ये ही जाहिरात जी आहे भूमी अभिलेख या विभागासाठीची ही शंभर टक्के येणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा शेवटचा भाग आपण अत्यंत महत्त्वाचा म्हटलं होतं, दहावी जी भरती आहे सगळे जे उमेदवार आहेत या भरती प्रक्रियेसाठी वाट बघत आहेत. पाहू शकता अत्यंत महत्त्वाची ही यासाठीची जी आहे मृदा आणि जलसंधारण विभाग या संदर्भात आजच आपल्याकडे नवीन अपडेट जे आहे तो माहितीचा अधिकार अधिनियम अंतर्गत आपण अर्ज केला होता या संदर्भातली माहिती आपल्याकडे उपलब्ध झाली आहे की पदभरती प्रक्रिया कधीपर्यंत राबवली जाऊ शकते. या संदर्भात पाहू शकता जे नेते मंडळी आहेत यांच्यामार्फत सुद्धा याबाबतची केली होती. तत्पूर्वी आपली जी शेवटची अपडेट आहे यामध्ये आपली जी भूमी अभिलेख हा जो विभाग आहे या अंतर्गत विभागानिहाय एकूण नऊशे पाच जागा आहेत. पाहू शकता नऊशे पाच जागा ही अपडेट सांगायची राहिली होती, पुन्हा एकदा घेऊयात. पाहू शकता पुणे विभागाच्या आकृतीबंधानुसार किती जागा रिक्त आहेत तर यामध्ये त्र्याऐंशी, मुंबईसाठीच्या दोनशे एकोणसाठ, त्याच्यानंतर नाशिकसाठीच्या एकशे चोवीस, छत्रपती संभाजीनगरसाठीच्या दोनशे दहा, अमरावतीसाठी एकशे सतरा, नागपूरसाठी एकशे बारा असे नऊशे पाच पदांसाठीची गटक संवर्गाची ही भरती प्रक्रिया येणार आहे. कोणकोणती पदे असतील या संदर्भात आपल्याकडे माहिती प्राप्त होईल. पण साधारणतः पाहू शकता गटक संवर्ग म्हणजे यामध्ये कोणता संवर्ग आहे तर पाहू शकता गटक संवर्ग जो आहे गटक संवर्गामध्ये आपल्याला महत्त्वाची म्हणजे वरिष्ठ लिपिक असेल, लिपिक असेल, टंकलेखक ही जी पदे आहेत ही साधारणतः पदे असतात. या संदर्भात डिटेलमध्ये आपल्याकडे प्रत्येक जो विभाग आहे विभागनीय आहे जे रिक्त जागा आहेत रिक्त जागानुसार डिटेलमध्ये माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल. आता शेवटची सगळ्यात महत्त्वाची मी अपडेट बोललो होतो मृदा आणि जलसंधारण विभाग. बहुतांश जे उमेदवार आहेत यांनी निवेदनं नेते मंडळींना निवेदनं दिली होती त्यांना पाहू शकता याच्यावरचे जे जो मुद्दा आहे हा पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा झाला होता, मृदा आणि जलसंधारण विभागाची पदभरती प्रक्रिया राबवण्यासाठी. तर या अंतर्गत जाहिरात कधीपर्यंत येऊ शकते? मृदा आणि जलसंधारण विभागाच्या पदभरती प्रक्रियेस गती द्यावी असे निर्देश मृदा आणि जलसंधारण विभाग मंत्री संजय राठोड यांनी मंत्रालय आयोजित बैठकीत दिले. आता या सर्व प्रक्रिया अंमलबजावणीसाठी विभागाचे सचिव दर आठवड्याला बैठक घेऊन प्रगतीचा आढावा घेतील. म्हणजे लवकरात लवकर पदभरतीची जाहिरात जाहीर करावी, म्हणजे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये ही प्रक्रिया तात्काळ सुरू करावी अशी दक्षता घे घे घेण्यात यावी असं त्यांनी सांगितलं होतं. तर या संदर्भात आपण आर टी आय जाहीर केला होता की नक्की कुठपर्यंत आलेली अपडेट आहे याबद्दल आम्हाला माहिती द्या. तर पाहू शकता माहितीचा अधिकार अधिनियम दोन हजार पाच अंतर्गत आपल्या संदर्भाधीन अर्जान्वये आपण आठ हजार सातशे चौसष्ट तब्बल पाहू शकता एकूण आठ हजार सातशे चौसष्ट खूपच जास्त पदे मृदा आणि जलसंधारण विभागांतर्गत रिक्त आहेत. तर कोणती पदे आहेत याबाबत माहिती मिळवण्याबाबत विनंती केली होती आणि या अनुषंगाने आपणास कळवण्यात येते की मृदा आणि जलसंधारण विभागाच्या सुधारित आकृतीबंधास उच्चस्तरीय सचिव समितीने मान्यता दिली आहे आणि या संदर्भात शासन निर्णय निर्गमित करण्याची कार्यवाही सुरू आहे. म्हणजे लवकरच जो शासन निर्णय आहे विस्तारित मृदा आणि जलसंधारण विभागाचा हा जाहीर होईल आणि यामध्ये कोणकोणत्या प्रवर्गासाठी कोण किती जागा आहेत, कोणकोणत्या विभागासाठीची जागा आहेत, कोणकोणत्या संवर्गासाठीच्या जागा आहेत याबाबतची माहिती आपल्याकडे उपलब्ध होईल. या पद्धतीने आपण जो यामध्ये जो जाहीर केला होता पाहू शकता शासन निर्णय उपलब्ध होईल की आकृतीबंधानुसार एकूण किती जागांना मान्यता मिळालेली आहे आणि कोणकोणत्या पदासाठीची ही पदभरती प्रक्रिया राबवली जाणार आहे. तर शासन निर्णयाबद्दलची माहिती याच महिन्यामध्ये येण्याची शक्यता आहे, कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये या संदर्भातला जो शासन निर्णय आहे उपलब्ध होण्याची शक्यता आहे. तर अशा पद्धतीने पाहू शकता एक ते दहा या अत्यंत महत्त्वाच्या सरळ सेवा भरती प्रक्रिया जाहिराती या ह्या महिन्यामध्ये म्हणजे सप्टेंबर आणि ऑक्टोबर या दोन महिन्यामध्ये उपलब्ध होणार आहेत. त्यानंतरनं निवडणूक आचारसंहिता ही लागू शकते. तर अशा पद्धतीने आपल्याकडे दहा ज्या महत्त्वाच्या पदभरती प्रक्रिया आहेत, इच्छुक आणि पात्र उमेदवार जर तयारी करत असतील तर त्यांच्यासाठी ही अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे. या संदर्भातल्या अशाच प्रत्येक पदभरती संदर्भातल्या सगळ्या ज्या महत्त्वाच्या अपडेट आहेत ते सगळ्यात अगोदर प्राप्त करण्यासाठीच नोकर भारतीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.